जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आपण आहे श्री गणेश मोटर्सवर. आपण त्यांच्या गोडाऊनचा जो स्टार्टिंगला शूट करत आहोत. एकदम खूप गाड्या आहेत मित्रांनो, भरपूर असा स्टॉक आहे, सगळा रिफ्रेश स्टॉक आहे. पहिली गाडी पाहू शकता, टाटाची झेनॉन असणार आहे मित्रांनो. आता पिकअप गाडी बघा शेजारी, त्याच्या कॉम्पिटिशनमध्ये झेनॉन गाडी टाटाची. टाटाची तुम्हाला बिल्ड क्वालिटी वगैरे माहितीच असेल, एकदम मजबूत असते. बाकी एम एच चोवीसचं पासिंग राहील. एम एच चोवीस आपले खास लातूरकर जे आहेत सबस्क्रायबर त्यांच्यासाठी गाडी मित्रांनो. कंडिशन एक नंबर आहे. पुढे बघू शकता बंपर आहे, लाईटी लावलेल्या आहेत after market L E D lights. बाकी टायरांची कंडिशन वगैरे पाहू शकता. योद्धा सतराशेचं म्हणजे सतराशे वन पॉईंट सेवन जे असतं, सतराशे किलोचं पासिंग असते गाडीला. ओपन बॉडी असणार आहे मित्रांनो पूर्ण. बघू शकता हौदा वगैरे, पुढं पाळणा पण आहे. आतून कंडिशन पण पाहून घ्या सीटांची. तीन लोक बसू शकतात ड्रायव्हर धरून. डॅशबोर्ड वगैरे ठीकठाक कंडिशनमधून गाडी आहे. चला मी तुम्हाला हिचे पैसे काय ते सांगतो. तर मित्रांनो टाटाची झेनॉन असणार आहे, एम एच चोवीसचं पासिंग राहील, लातूरचं पासिंग आहे. आणि मॉडेल जर पाहिलं तर ऑक्टोबर महिन्यातलं मॉडेल आहे दोन हजार एकवीस, ऑक्टोबर दोन हजार एकवीसचं मॉडेल राहणार आहे. किंमत पाहिली तर श्री गणेश मोटर्सवर सहा लाख रुपये लावलेली आहे, जी की ऑन टेबल निगोशिएबल राहील आपल्या प्रेक्षकांसाठी. तुम्ही फक्त तुम्हाला काय करायचं, इथं आले तुम्ही गाडी पाहण्यासाठी की त्यांना रेफरन्स द्यायचा, माय फर्स्ट गाडी चॅनलचा व्हिडिओ पाहिला आहे, सागर भाऊचा व्हिडिओ पाहिला आहे, आम्हाला डिस्काउंट द्या. शेठ तुम्हाला शंभर टक्के डिस्काउंट देणार. त्यांनी मला आधी सांगितलेलं आहे की तुमचे जे व्हिडिओ पाहून येतील त्यांना असं म्हणायला हवा की सागर किंवा माय फर्स्ट गाडी चॅनलचा व्हिडिओ पाहिला आहे असं म्हणलं की मी त्यांना डिस्काउंट दहा हजार रुपये जागेवर देणार. तर असं तुम्ही नक्की म्हणा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गाडी म्हणजे कुठलीही गाडी तुम्ही घेतली की तुम्हाला डिस्काउंट भेटणारच तेवढा. बाकी सहा लाख रुपये आपण डिमांड करतोय गाडीची. साडेचार साडेचार ते पाच लाखापर्यंत आपण लोन पण करून देऊ गाडीवर मित्रांनो. नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोनची फॅसिलिटी अवेलेबल आहे श्री गणेश मोटर्सवर. त्याचबरोबर गाडीचे सगळे पेपर, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ जेवढ्या पण गाड्या तुम्ही बघणार ना, सगळ्या गाड्यांचे पेपर क्लिअर असणार आहेत मित्रांनो. इन्शुरन्स म्हणा, फिटनेस म्हणा, असं सगळे जे पेपर राहिलेले ते सगळे पूर्ण असतात. फक्त गाडी घ्यायची, डिझेल भरायचं आणि गाडी कामाला लावायची, बस एवढेच मित्रांनो तुम्हाला काम असतंय. बाकी गाडी आवडली असेल तर नंबर दिसतोय स्क्रीनवर, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही श्री गणेश मोटर्सला भेट द्या. आता पुढची पाहून घ्या, आपण पिकअप पाहू. याच गाडीची कॉम्पिटिशन एम एच बेचाळीसचं पासिंग राहील, बारामतीची गाडी आहे. याची कंडिशन टायर वगैरे पाहून घ्या तुम्ही. पिकअप एफ बी मॉडेल राहणार मित्रांनो. आता तुम्ही बघू शकता जरा गॅप कमी आहे, कारण भरपूर गाड्या आहेत मित्रांनो, लावायला जागा नाही इथं. ताडपत्रीने म्हणजे कव्हर केलेली बॉडी असणार आहे ओपन. आतून कंडिशन पण पाहून घ्या, एक नंबर कंडिशनमध्ये मित्रांनो असणार आहे. कॅबिन पण दोन लोक बसू शकतात. एक टेप पण आहे गाणे बिणे ऐकण्यासाठी. एका इथं सेंटरला हे ठेवलंय साऊंड बॉक्स.
तर चला मी तुम्हाला हे ज्या ज्या गाड्या मला जमेल ना मित्रांनो ऐकू आतून दाखवायला त्या मी दाखवतो, बाकी तुम्हाला सर्व जे ते वरूनच दाखवेन. तर पिकअप आहे F B model, M H बेचाळीसचं passing राहील, एम एच बेचाळीस बारामतीचं पासिंग राहील. मॉडेल पाहिलं तर दोन हजार सतराचं मॉडेल आहे मित्रांनो. आणि आपण सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये किंमत कोट करतोय, सहा लाख पंच्याहत्तर हजार ऑन टेबल निगोशिएबल राहील. इकडं आलं की त्यांना सांगा व्हिडिओ पाहून आला, डिस्काउंट भेटेलच. आणि एक प साडेपाच लाखापर्यंत आपण लोन पण जे ते करून देऊ गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल तर त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, त्यावर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून श्री गणेश मोटर्सला भेट द्या. अजून एक तुम्हाला पिकअप दाखवतो. पिकअप भरपूर आहेत मित्रांनो त्यांच्याकडे, त्यामुळे तुम्हाला कुठली पिकअप पाहिजे असेल, मोठी छोटी, बिंदास डोळे झाकून श्री गणेश मोटर्सला या. त्यांचा पत्ता मी स्टार्टिंगला सांगितलेला आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे गुगल मॅपची, त्यावर क्लिक केलं की तुम्हाला कळेल तुमच्या घरापासून किती किलोमीटर लांब आहे श्री गणेश मोटर्स. मॅप लावून तुम्ही डायरेक्ट येऊ शकता. तर पिकअप आहे एम एच बेचाळीसचं पासिंग राहिली, पण बेचाळीस बारामतीचीच आहे. बाकीची कंडिशन पाहू शकता तुम्ही, ओपन बॉडी राहील, पाळणा वगैरे हायवरती. हे जे मॉडेल आहे मित्रांनो दोन हजार सोळाचं मॉडेल आहे. सहा लाख पन्नास हजार रुपये आपण कोट करतो या गाडीचे, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील आणि पाच लाखापर्यंत लोन पण करून देऊ गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल तर त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, त्यावर बिंदास कॉन्टॅक्ट करा आणि श्री गणेश मोटर्सला भेट द्या. अशोक लेलँड दोस्त, आता या गाडीसाठी बरेच डिमांड असतात, बरेच कमेंट असतात, दोस्त असेल तर दोस्त दाखवा, पाच बोल्टी चार बोल्टी काय असेल तो पाच बोल्टी असं असं पाच बोल्टी चार बोल्टी काय असेल तो आम्हाला दोस्त दाखवा. तर बघू शकता आलेला आहे मित्रांनो दोस्त स्टॉकमध्ये, बिस्किट कलरमधून ओपन बॉडी राहील, वरती पाळणा वगैरे, टायरांची कंडिशन वगैरे पाहू शकता तुम्ही. कॅबिन बी पाहून घ्या आतून, सीटं बिटं एक नंबर आहेत गाडीचे, टेप बीप साऊंड पण आहे गाडीमध्ये. तर मित्रांनो हा जो दोस्त आहे दोन हजार पंधराचं मॉडेल आहे, ज्यांचं बजेट कमी म्हणजे कमी बजेटवाला ज्यांना दोस्त पाहिजे त्यांच्यासाठी गाडी मित्रांनो साडेचार लाख रुपये आपण कोट करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील आणि लोन पण करून देऊ गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून श्री गणेश मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो आपल्याकडे टी परमिटमध्ये पण गाड्या असतात बरं का. आपण तुम्ही समोर पाहू शकता एक्सेंट आहे, या बाजूला डिझायर आहे. मी तुम्हाला एक्सेंट दाखवतो, डिझायर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत दाखवेल. तर डिझायर प आपलं तर एक्सेंट पाहू शकता मित्रांनो, एम एच अकराचं पासिंग राहील. एम एच अकरा आपलं साताराची गाडी आहे, कंडिशन एकदम बेस्ट आहे आणि ज्यांचं बजेट कमी आहे आणि ज्यांना एक एक्सेंट पाहिजे त्यांच्यासाठी गाडी मस्त आहे मित्रांनो. बाकी मित्रांनो साईड प्रोफाईल पाहून घ्या गाडीचा, मागून बी कंडिशन पाहून घ्या, स्क्रॅचलेस कंडिशनमध्ये गाडी.
आतून कंडिशन, पुढच्या दोन विंडो पॉवर विंडो असतात. लेदरचे सीट्स आहेत मित्रांनो. कंडिशन एक नंबर आहे. कंपनी फिटेड म्युझिक सिस्टम असतं हे. तुम्हाला डायरेक्ट डिटेल काय ते सांगतो. दोन हजार सोळाचं मॉडेल राहील. फक्त तीन लाख रुपये आपण डिमांड करतोय गाडीची. तीन लाख रुपये ह्यात पण जे ते आपल्या प्रेक्षकांसाठी निगोशिएबल राहील किंमत मित्रांनो. त्याचबरोबर गाडीचे सर्व पेपर जे काय असतील, म्हणजे आपला इन्शुरन्स म्हणा, पासिंग म्हणा, फिटनेस वगैरे सगळं जे ते तुम्हाला क्लिअर करूनच दिलं जाईल. गाडी तुम्हाला आवडली असेल, त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून श्री गणेश मोटर्सला येऊ शकता. डिझायर पण आहे एक नंबर कंडिशनमध्ये. पुढच्या व्हिडिओत मी दाखवेल, त्यामुळे पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका. आता आपण काही खास टाटा एस गोल्ड दाखवतो तुम्हाला मी. टाटा एस गोल्ड बघू शकता, एम एच पंधराचं पासिंग राहील. आपले नाशिकवरून सबस्क्रायबर असतील त्यांच्यासाठी गाडी आलेली खास बिस्किट कलरमध्ये. वरती पाळणं वगैरे पाहून घ्या. बॉडी बी मस्त अशी बनवलेली मजबूत. आतून कंडिशन पण चांगली आहे गाडीची. डिझेल मॉडेल राहील मित्रांनो हे. गाडीची डिटेल सांगायची झाली तर दोन हजार बावीसचं मॉडेल राहील मित्रांनो. एकदम लेटेस्ट गाडी आहे. तीन लाख सत्तर हजार रुपये आपण डिमांड करतोय आणि जवळपास तीन लाखापर्यंत लोन करून देऊ गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल, त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून श्री गणेश मोटर्सला भेट द्या मित्रांनो. गाड्या जास्त दिवस राहत नाहीत, लगेच जे सोल्ड आउट होतात. अजून एक एम एच पंधरा आहे बघा, नाशिककरांसाठीच गाडी खास. नाशिकहून आपले सबस्क्रायबर पाहत असेल त्यांना, ज्यांना Tata Ace S T model पाहिजे असेल त्यांच्यासाठी बघा गाडी मस्त कंडिशनमध्ये, बिस्किट कलर आहे हिचा पण. वरती पाळणा, बॉडी एक नंबर बनवलेली, कॅबिन काय दाखवत नाही मी तुम्हाला, डायरेक्ट डिटेल काय ती सांगतो मित्रांनो. तर मित्रांनो या गाडीची डिटेल सांगायची झाली तर दोन हजार एकोणीसचं मॉडेल राहील आणि चार लाख दहा हजार रुपये आपण किंमत कोट करतो या गाडीची, जी की ऑन टेबल निगोशिएबल राहील आणि एक लोन पण करून देऊ साडेतीन लाखापर्यंत गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. मी त्याच्या आधी ही गाडी सांगितली तुम्हाला टाटा एस गोल्ड, चुकून मी म्हणलं की डिझेल गाडी आहे, तर मित्रांनो पेट्रोल गाडी असणार ही, तर डिझेल नाही पेट्रोल गाडी. तीन लाख सत्तर हजार तिची आपण कोट करतोय, दोन हजार बावीसचं मॉडेल आहे. बाकी आजच्या व्हिडिओत आपण जेवढ्या पण गाड्या कव्हर केल्यात, भरपूर अजून गाड्या बघून घ्या तुम्ही. स्टॉक खूप आहे, खूप जास्त स्टॉक आहे मित्रांनो. इथे गाड्यासुद्धा लावायला म्हणजे जागा नाही, एवढा स्टॉक आहे. त्यामुळे व्हिडिओ सगळे बघा, तुम्हाला सगळ्या गाड्यांचे मी डिटेल सांगणार आहेत मित्रांनो. त्यांच्याकडे अजून पिकअप पण बऱ्याच आहेत, बघू शकता तुम्ही. पिकअप बी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करू. बाकी आजच्या व्हिडिओत आपण ज्या काही सात आठ गाड्या दाखवल्यात त्यापैकी तुम्हाला कुठलीही गाडी आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून लवकरात लवकर श्री गणेश मोटर्सला या. आपण जे ते मित्रांनो तुम्हाला चांगला डील आणि डिस्काउंट देऊन गाडी देऊ. धन्यवाद.